वा रे लोकशाही! महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच दोन्ही सभागृहातील विरोधी पक्ष नेतेपद राहणार रिक्त. महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेतेपद सप्टेंबर ते डिसेंबर या चार महिन्यांच्या काळात रिक्त राहणार आहे. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची सदस्यत्वाची मुदत ऑगस्ट महिन्याअखेर संपत आहे. दुसऱ्या बाजूला विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावर उद्धव सेनेने दावा करत भास्कर जाधव यांचे नाव निश्चित केले आहे. मात्र त्याबाबत अजून घोषणा झालेली नाही. त्यामुळे डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात नागपूर येथेच दोन्ही सभागृहातील विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय होईल असे संकेत आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते या पदाकरिता उद्धव सेनेने भास्कर जाधव यांच्या नावाने पत्र दिले आहे. मात्र जाधव यांचे नाव बहुधा भाजपला मान्य नाही. त्यामुळे जाधव यांच्या विरोधी पक्षनेते पदाची घोषणा होत नसेल तर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद सोडू नये असा मतप्रवाह पक्षात होता. मात्र दानवे हे कसे मूळचे भाजपचे निष्ठावंत आहेत असा सूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात लावल्याने दानवे यांची नाराजी ओढवून घेण्याचा धोका उद्धव ठाकरे यांनी टाळल्याचे समजते. त्यामुळे आता दानवे यांची मुदत संपल्यावर परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद रिक्त झाले आहे. मंडळी, लोकशाहीत अशा पद्धतीने विरोधी पक्षनेतेपद रिक्त ठेवणे किती योग्य आहे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा.